ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपुरात मराठा समाजाची रॅली, मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला यश. मनोज जरांगे पाटील यांनी उभारलेल्या मराठा आरक्षण लढ्याला अखेर यश मिळालं. समाजाच्या सर्व मागण्या मान्य करीत राज्य शासनाने नवा अध्यादेश काढल्यानंतर जयसिंगपूर शहरात मराठा समाजाच्या वतीनं फटाक्यांची आतिषबाजी, गुलालाची उधळण करत एक मराठा लाख मराठा अशा घोषणाबाजीत शहरातून रॅली काढण्यात आली. सकाळी शहरातील क्रांती चौक येथील आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांच्या अर्धपुतळ्याला माजी प्राचार्य डी आर खामकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी शिरोळ तालुका मराठा मंडळाचे अध्यक्ष माजी नगरसेवक चंद्रकांत जाधव घुणकीकर म्हणाले, गेली अनेक वर्ष मराठा आरक्षण प्रश्न प्रलंबित होता. मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रभर मराठा समाजात जनजागृती करीत आरक्षणाचे महत्त्व पटवून दिलं होतं. राज्य शासनाला सरसकट मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण मिळावं अशी मागणी केली होती. या प्रश्नी मुंबई येथील आझाद मैदानावर उपोषण करण्याचा राज्य सरकारला इशारा दिला होता. राज्य शासनाने मराठा समाजाच्या मागण्या मान्य करत नवा अध्यादेश काढला. त्यामुळे मराठा समाजासाठी आजचा दिवस ऐतिहासिक आणि आनंदाचा क्षण म्हणावा लागेल असं ते म्हणाले. यावेळी शिरोळ तालुका मराठा मंडळाचे उपाध्यक्ष रणजित महाडिक, संचालक संजय जाधव, प्रकाश पाटील, शंकर नाळे, भगवंत जांभळे, संदीप नाईक, संतोष खामकर, राजेंद्र दैंगडे, तेजस कुराडे, विक्रम खाडे, विशाल पवार, सागर माने, ऋतुराज सावंत, आदम मुजावर, सागर चौगले, इक्बाल सुदरने, प्राध्यापक प्राजक्ता पाटील, स्वाती भापकर, डॉक्टर सविता पाटील, भारती पवार, गीतांजली जाधव यांच्यासह समाज बांधव व महिला उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अमर नलवडे, जयसिंगपूर.